Hello guys, welcome back to my channel. हे बघू शकता तुम्ही वॉटर फाउंटन किती छान सुंदर आहेत आणि लोटसही. मी ऑफिसमधून डायरेक्टली मंदिरामध्येच गेले होते, तर एवढं प्रसन्न वाटत होतं मंदिरामध्ये गेल्यानंतर. मंदिर खूप छान आहे. हे कात्रजपासून एक ते दोन किलोमीटरच्या अंतरावर आहे. तुम्ही या मंदिराला नक्की व्हिजिट करा. खूप छान मंदिर आहे. हे आहे बाहेरचं दृश्य, जे कालिया नागावरती कालिया नागाचा कृष्णाने वध केला होता. वॉटर फाउंटन खूप छान होते इथं. रात्रीच्या वेळेस खूप छान वाटत होतं. त्यानंतर हे आहे कृष्ण आणि राधा. त्यानंतर मी डायरेक्टली मंदिरामध्येच गेले. इथं खूप छान डेकोरेशन केलेलं होतं. हे बघू शकता तुम्ही किती छान डेकोरेशन केलेलं आहे. मंदिरामध्ये आज काही गर्दी वगैरे काही नव्हती. दर्शन खूप छान झालं. त्यानंतर बालाजीला गेलो. बालाजीची मूर्ती खूप छान आहे. डेकोरेशनही खूप छान केलं आहे आणि एवढं प्रसन्न वाटत होतं मंदिरामध्ये गेल्यानंतर. त्यानंतर मी काही फोटोज वगैरे काढले तिथे. त्यानंतर मला खरेदी वगैरे करायची होती, काही कृष्णाची मूर्ती वगैरे घ्यायची होती. त्यानंतर ती घेतली. इथं टॉईज वगैरे पण खूप छान आहेत. असा संपला आजचा दिवस. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.